शुभ सकाळ. आणि आमची सुरुवात सकाळी तुळशीला पाणी घातल्यानंतरच सुरू होते किचनमध्ये. तर सगळ्यात पहिले मी महादेवाला पाणी घेऊन आली आहेत आणि तुळशीचं रोपही आहे छोटंसं, पण खाली आहेत तिकडे, पण आता सध्या ते खूप नाजूक आहेत. आणि महादेवाला पाणी घालून घेतल्यानंतर आपण, आणि फुलंही आमच्या गार्डनमध्ये भरपूर असतात, पण ह्या वर्षी पाणी कमी आणि ऊन जास्त असल्यामुळं ते काही फुलं जास्त उमले ना, थोडाफार कळ्या आहेत. आणि ह्या दिवसात तर इतका मोगरा असायचा ना, गच्च भरलेला, आणि कुंदा पण, आणि अबोली तर भरपूरच असते, पण ती ह्या वर्षी कमीच आली आहे. आणि माती मागं माझं कडीपत्त्याचं झाड पण सुंदर दिसतंय ना, ते पण आता नवीन पालवी भरली आहेत, कारण वसंत ऋतूमध्ये भरपूर सुंदर सुंदर झाडी नटतात, पहिले पानं गळून जातात आणि नवीन पालवी फुटते, तर ती अशी. आणि इथं अबोली आणि कुंदाचे फुलं थोडेसे भेटले मला, दर्शन घेऊन आता हे. आणि आज खूप स्पेशल आहेत, हा आमचा लग्नाच्या वाढदिवसाचा ब्लॉग आहे, पण काही कारणास्तव एडिट झाला नसल्यामुळं तो आज आपण बघूया.
जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि किचनमध्ये काय करते तर खोबऱ्याची चटणी करायची आहे आज. आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर स्पेशल काहीतरी बनवायचं आहे. तर चला सुरुवात करूया कोकोनट चटणीपासून. आत्ताच ताजं नारळ मी फोडून घेतलंय आणि त्याचे काप करून चटणी बनवूया. कोणाकोणाला आवडते ही चटणी साऊथ इंडियन स्टाईलमधली? तर आपण हे कट करून घेतलंय, आता मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आणि याच्यामध्ये फोडणी घालायची नंतर आपल्याला, त्यासाठी बारीक करून घेऊया. आणि मीठ टाकून घेऊया आणि साखर, कारण याच्यात आपण वापरणार आहोत ताक, तर त्यासाठी आंबट गोड मस्त चटणी बनवूया. आणि जे आपण इडली सांबारसाठी पीठ करून ठेवलंय ते रात्रीच बघा. आणि ताजा ताजा गार्डनमधनं कढीपत्ता पण घेऊन आले, साऊथ इंडियन खाणं म्हणल्यावर. आणि इडलीचं पीठ बघा, एकच नंबर झालंय, छान फुगलं ना. आणि हे फक्त तांदूळ आणि डाळ नाही, सगळ्या मिक्स डाळी आहे, साबूत मूग आहेत, त्यामुळं असं कलर आलात बघा त्याचा, एकदम भारी, एकदम छान स्पंजी इडल्या होणार आपल्या. तर खोबरं आपण काढून घेतलंय मिक्सरमधनं. आता हे ताक याच्यात मिक्स करायचे आणि हे तू आंबट गोड तुमच्या आवडीनुसार. आता याला छान असं मिक्स करून याच्यावरती वरून फोडणी घालायची. फोडणीची पण तयारी माझी झालेलीच आहे. आपण छोट्या कढाईमध्ये फोडणी देऊया याला, त्याच्यासाठी मी तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे, ती पण तुमच्या आवडीनुसार. आम्हाला भरपूर आवडती, साऊथ इंडियनमध्ये असती. जिरा आणि ही मिरची छान तडतडली की आपण कढीपत्ता पण घालून घेऊया त्याच्यामध्ये. आता बघा आपली चट फोडणी एकदम रेडी आहे आणि एकच नंबर आपली फोडणी एकदम छान अशी तयार झालेली आहे. आणि ही फोडणी आपण आता ह्या चटणीच्या मिश्रणात घालून घेणार आहोत. आता ही एकदम खाण्यासाठी रेडी आहे. हिच्यासोबत मी इकडं उत्तप्पा लावलाय, इडल्या पण बनतील, डोसे पण बनतील, कारण पीठ किती पाहिलं ना, पण खूप गरमी होती इथं आज.
तरी पण सुगरण करते.
हे बघा छान आहे ना, जळून दाखव बघ.
हम्म.
आणि आता आमच्या मेन इडल्या लावायचं काम सुरू झालं, पण आमची मंडळी कृष्णा वाट बघून बघून परेशान आहे. तरी एकदा उत्तप्पे आणि चटणी खाऊन झालेत. आणि आता मी तेल लावून घेतलेत आणि पीठ बघा आपलं किती छान झालंय ना, एकदम मस्त, एकदम फ्लॉपी. त्यामुळं आणि पीठ असं झालं ना की इडल्या पण एकदम स्पॉन्जी होतात. पटापट लावून घ्यायचे आहेत आता. आणि हे बनवण्याचं एकमेव रिझन असं असतं की तेलकट आणि तेलकट जात नाही आणि उन्हाळा असल्याने तेलकट तेलकट खाऊन अजून हे पण तेलकट केल्याशिवाय आपल्या सगळ्यांचं मन पण भरत नाही, त्यामुळे आपण वडे करूया शेवटी. आता इडली आणि छान अशा आपल्या इडल्या झालेल्या आहेत. आता त्याला आपण काढून घेऊया. ह्या मूग मूग पण आहे याच्यामध्ये, त्यामुळं हिरवा रंग आला आहे त्याला, पण पौष्टिक आणि खाण्यासाठी एकदम भारी आहेत, न्यूट्रिशनने भरलेल्या. तर अशा इडल्या आपल्या काढून घेऊया आता.
मऊ लुसलुशीत अशा छान इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. याच्यामध्ये मी सगळ्या प्रकारच्या डाळी आणि हिरवे साबूत मूग घेतलेले आहेत. तरी बघा स्पॉन्जी छान इडली झाली आहेत. आणि ह्या इडल्या इडली फ्राय बनवायचं किंवा अशा पण खा. आणि शिळ्या इडल्याला तुम्ही एक जर वाफ दिली तर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदम छान इडल्या होतात त्या.
आणि चटणी बनवतोय आपण हिरवी चटणी, पुदिना तर काय भेटला नाही, पण कोथिंबीर छान अशी धुवून घेतली आहे निवडून. आता हिला सगळं घालून घेऊया. यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत बघूया आता. हिरवा रंग जाऊ नये म्हणून हिरव्या मिरच्या तुकडे करून घेते त्याचे. आणि ही चटणी याच्यासोबत चिंचेची चटणी एकदम छान लागते. तर आपण ह्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे कढीपत्ता, हा मी कांदा कापून घेतलाय ऑलरेडी तो, आणि अद्रक त्याच्यामध्ये घालून घेऊया. जी ओवा लसूण, जिरे पण घालायचे त्याच्यात. आणि हे मी ताक दही तुम्ही काही वापरू शकता. आणि बारीक वाटायला पण लागतात, अर्ध आता घालते अर्ध नंतर. आणि जिरे पण टाकूनच घेते लगेच, म्हणजे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. झालं, आता याला कोथिंबीर आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ पण घालायचे. आणि आंबट असल्यामुळं मीठ साखर जरा त्याची क्वांटिटी बघून. आणि याला परत एकदा बारीक करून घेऊया. आणि चटणी आपली वाटून घेतली बघा किती मस्त एकदम थिक झाली आहे, एकदम छान. आणि ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून बऱ्याच दिवस खाऊ शकता. आणि त्याच्यासोबत ही चंची चिंचेची चटणी आहे, ह्या मिक्स करून आपण नवीन एक आता सांबारला फोडणी देऊन घ्यायची आहे. सगळ्यात पहिले मोहरी घालून घेऊया, जिरा, आणि हे सगळं मी कट करून घेतलंय आधीच, लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि सांबर आज आमचं भारी विशेष लागणार आहे, कारण आम्हाला कोल्हापूरहून स्पेशल मसाला आलाय. हा बघा आर्ना. तर हा सांबर मसाला अजून याच्यासोबत मिसळ चालेल, यांच्याकडं भरपूर मसाले, कोल्हापूरचा ब्रँड आहे हा, तुम्ही नक्की वापरून बघा, खूप छान टेस्ट आहे त्याची. आता हे आम्हा आम्हाला छान सवय लागली त्याची. तर आता आपण हा मसाला वापरून ते बनवणार आहोत, कारण इडलीचं मेन हा सांबर मसालामध्येच असतो. आणि सांबर छान तर इडल्या भारीच असतात, बरोबर आहे की नाही? तर आता हे परतून झालं की यात घालून घेऊया आपण मोठा चमचा, याच्यात दाखवा. तर आपण सांबर मसाला याच्यात वापरलेला आहे आता. आणि यासोबत हळद पावडर पण टाकूया. आणि अजून आमचा छोटासा घरचा मसाला छान परतवला आता. आणि छान परतून झाला की पाणी घालून डाळ घालून घेऊया. एकदम छान खमंग वास सुटलाय, सगळा घरभर दरवळतोय सांबर मसाल्याचा. शेवटी कोल्हापुरी तडका तो. <laughs> आता याच्यात आपण डाळ पण घालून घेऊया.
त्याच्यात मी आधीच शेवग्याच्या शेंगा शिजायला टाकलेल्या होत्या. सांबार म्हटलं तर आंबट गोड आलंच, तर आपण थोडीशी साखर आणि चिंचेचा कोळ दोन चमचे तो पण घालून घेते मी, कारण मी आधीच टोमॅटो वापरला आहे. आणि आता थोडीशी वरून कोथिंबीर आणि ही डाळ आपण याच्यात ओतून घेऊया. याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा आधीच शिजायला घातलेल्या होत्या. आणि सगळ्यात शेवटी मीठ, मीठ घातलं म्हणजे आपलं सांबर खाण्यासाठी एकदम रेडी. एक छान अशी उकळी काढायची आहे, छान वास दरवळतोय सगळीकडं, सुगंध पसरला आहे मस्त. कोणाकोणाला आवडतं बरं साऊथ इंडियन सांबर? मग आमच्या घरात तर फार आवडतं. हे बघा छान असं सांबर बनले जळून दाखव. आणि ज्याला उकळी आली ना एक छान असा रंग पण येईल त्याला. पण आम्ही तेल कमी वापरलेलं आहे आणि मसाला जास्त. आणि आता आपण वडे बनवायचे, तर हे पीठ याच्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर घालून घेऊया मस्तपैकी ताजी ताजी, आणि जिरे. आणि याला तुम्ही टाक आवडलं असली तर अद्रक पण टाकू शकता, पण आमचा कृष्णा भारी निवडतो त्याच्यात बारीक बारीक, त्यामुळे नाही घातली आहे. आणि याला छान फेटायचं बरं का, जितकं तुम्ही फेटचाल तितकं ते फ्लॉपी होतं. आणि आता मस्त फेटलंय बघा, झालं आपलं पीठ तयार एकदम भारी ना. आता थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि असं करून असे वडे सोडायचे आपल्याला हे. आणि आता आपले खमंग खुसखुशीत वडे बनलेले आहेत बघा, छान एकदम असे. आणि एकाच वेळेस भरपूर झाले ना छान असे.
आणि आपल्या वड्याची पहिली बॅच निघालेली आहे. आता हिला पाण्यात टाकून घेऊया आणि पाण्यात भिजल्यानंतर आपण आपण दही बनवलेलं आहे त्याच्यामध्ये याला टाकणार आहोत दही भल्ले खाण्यासाठी.
क्रिस्पी क्रिस्पी मस्त एकदम. इकडे इडल्या, चटणी, सांबर. आणि वडे आपले तळून घेतलेत, पाणी घेतले त्या पातेल्यात, त्याच्यात टाकून घेऊया आपण. आता त्याला भिजून घ्यायचं थोडा वेळ आणि त्याला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपलं दही फेटून घेऊया. एकदम घट्ट दही घेतलंय मी. आणि त्याच्यात आपण साखर आवडीनुसार घालायची, जितकी तुम्हाला आवडेल तितकी. तर तीन चमचे बस झाले, एक छोटासा घेतला होता पहिले. याला छान फेटून घेऊया आता.
करून जाऊ. आपली सेकंड बॅच, थर्ड बॅच. याच्यातनं पाणी काढून घ्यायचे आता. आणि उन्हाळ्यामध्ये दही भल्ले खाण्याची मजा भारी वेगळी असते. त्याच्यासोबत खट्टी मिठी चटणी असली तर मग तर एक नंबरच लागतात. झाले आपले, काढून घेतले आपण. आपलं सगळं काम एकाच टायमाला चालू आहे. इकडं भिजवायचं, इकडं तळायचं, इकडं बॅच टाकले आणि दही फेटायचं काम पण सुरू आहे. आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आता. खूप गरमी होती डेंजर. आणि बघा आता याला मस्त भिजवायचे असे. आणि जसे जशा बॅचेस बनतील ना तशा तशाच असंच करायचं आणि बनवायचं. ज्यांना दही आवडते त्यांच्यासाठी तर पर्वणीच आहे आणि मला तर खूप आवडतं. हे बघा असं घ्यायचं आता. आज आमच्या घरी सगळे भारी खुशी. हे बघा एक नंबर दिसतंय की नाही. आणि असं भर भरून दही घालायचे त्याच्यावरती. It's yummy. आणि त्याच्यावरती हिरवी चटणी ही तुमच्या आवडीनं, आणि इमली चटणी पण. ह्या चटण्या पण आम्ही घरीच बनवले. कृष्णा इकडे
मावशी आल्या.
दिसतंय ना छान. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट, टेस्टिंग. हा हा थांबा थांबा, जास्त भरलंय जरा. आउच. आधी दही टेस्ट करूया. एकच नंबर.
कृष्णाला दे ना. तुला भूक नाही आहे.
ए वाव. आणि एकदम भारी, एक नंबर भारी आहे. किती छान दिसतंय ना, तसं टेस्टला पण आहे.
तर लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी असा बेत होता आमचा. कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.